नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, 4 जुलै 2025 रोजी म्हणजे येत्या शुक्रवारी परवाच्या दिवशी चाळीसगावमध्ये गणेशभाऊ बच्चे यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये टोटल 65 काठेवाडी शेळी असणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला काही कच्च्या काही तोलावरच्या काठेवाडी शेळ्या बघायला भेटतील. तुम्ही बघू शकता शेळींची क्वालिटी वगैरे. हे बघा शेळ्या, या शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल, गाभणी शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल. क्वालिटी बघा शेळींची, सडं बघा, कासी बघा, एकदम फिटेफिट टेरीफिटमध्ये तुम्हाला डबल हड्डी माल बघायला भेटणार आहे काठेवाडी शेळींचा. खास करून बोटात जंगलची खरेदी तुम्हाला ही बघायला भेटणार आहे. गणेश भाऊ बच्चे यांची नवीन काठेवाडी शेळींची ही तुम्हाला क्वालिटी बघायला भेटत आहे, जी क्वालिटी 4 जुलै 2025 रोजी म्हणजे शुक्रवारी परवाच्या दिवशी चाळीसगावमध्ये येणार आहे. जर कोणालाही शेळ्या खरेदी करायच्या असतील तर मोबाईल नंबर दिलेला आहे सोनूभाऊ धनगर, त्याचबरोबर गणेशभाऊ बच्चे यांच्याशी आत्ताच संपर्क साधा. सोनूभाऊ धनगर हे खरेदीसाठी गुजरात काठवाडमध्ये तुम्हाला तिथं आहेत ते खरेदीसाठी, त्यांच्याशी तुमचं बोलणं होऊ शकतं. या बघा मांडीवरच्या शेळ्या तुम्हाला काही बघायला भेटतील. तुम्ही बघू शकता मांडीवरच्या शेळ्या आहेत, काही कच्च्या पण आहेत, काही मांडीवरच्या पण आहेत. तुम्हाला पटतील त्या शेळ्या तुम्ही खरेदी करू शकतात. हे बघा कशा खासी एक नंबर. हे बघा यांच्या पण एक सारख्या सरपारंब्या तुम्ही बघू शकता. गड्डा बघा, एकदम टेरीफिट गड्डा तुम्हाला बघायला भेटेल. कानीनी तिरपीनी. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो म्हणजे पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेतापर्यंत तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटतील. तिसऱ्या वेतापर्यंत हे बघा, तिसऱ्या वेताच्या तिघी चालल्या आहेत तिसऱ्या वेताच्या, तुम्ही बघू शकतात. अजून लय लागायचे, जेव्हा दूध हरतील तेव्हा जबरदस्त लागतील त्यातून. बघा तिकडे पण झालं थोडं हिरवं, पाऊस पडला तिकडे पण भरपूर पाऊस झाला तिकडे पण. हा डोंगर माथा आहे, त्याच्यावरती तुम्हाला समजणार नाही. आता बघा ही कलरमध्ये व्हाईटमध्ये पण तुम्हाला बघायला भेटेल. मेंढीमधली शेळी आहे ही पण, तिसऱ्या वेतातली शेळी. बघा तुम्ही हिची कास कशी आहे जबरदस्त. ही बघा, कोणाला घ्यायचे असतील तर लगेच संपर्क साधा. टोटल 65 काठेवाडी शेळी आहे. सगळीची सगळी शेळी गाभण आहेत, काही तोलावरच्या आहेत, काही महिना घेतील, काही 2 महिना घेतील, काही 2-2.5 महिना घेतील किंवा काही काही 1 महिन्याचे देखील लागलेलं तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा, संपूर्ण शेळ्या दाखवता येत नाही, कारण की खूप म्हणजे 60 65 70 शेळी असते, त्याच्यामध्ये काही शेळ्या सुटून जातात, काही दाखवता येतात. हे बघा, काही सौदा रात्रीचा घडलेला असतो, त्याच्यामुळे शूटिंग काढता येत नाही. आणि हा बोकड आहे, तुम्ही बघू शकता बोकड, स्पेशली बिगर गलोलीचा बोकड आहे. बऱ्याच जणांना बिगर गलोलीचा लागत असतो बघा, म्हणजे मानेला लोळ्या नाही येत त्याच्यावाल्या, बिना लोळीचा बोकड आहे. 4 दात असावा किंवा जास्तीत जास्त 6 दात असावा. तुम्ही फोनवर त्याच्याबद्दल पण बोलू शकतात. जर तुम्हाला बोकड लागत असेल, तुम्ही बघू शकता बोकड पण एकदम गरम बोकड आहे, क्वालिटीचा बोकड आहे. हे बघा, तर हा बोकड देखील तुम्ही खरेदी करू शकतात.
बघा बोकडची क्वालिटी बघा, बिगर गलोली बिगर लोडीचा बोकड आहे. बऱ्याच जणांना लागत असतो. तुम्ही याला देखील खरेदी करू शकतात. जर कोणी शेळ्या घेऊन गेले असतील ते देखील ऑर्डरवर मागवू शकतात. बघा बोकडचा फेस, गोलवाड शिंगडी, चेहरा बघा, रुबाब बघा बोकडचा एकदम मोजून. हे बघा एकदम गरम, 4 दात असेल जास्तीत जास्त. आता ह्या बघा या शेळ्या पण कशा एक नंबर क्वालिटीच्या आहेत. ह्या बघा, घ्यायचं असेल तर लगेच संपर्क साधा. सोनूभाऊ धनगर, गणेश भाऊ बच्चे यांची नवीन काठेवाडी शेळीची गाडी आहे 4 जुलै 2025 रोजीची. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या व्हिडिओ मित्रांमध्ये व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सेंड करा, म्हणजे ज्याला कोणाला काठेवाडी शेळीबद्दल आवड असेल त्यांना काठेवाडी शेळ्या घ्यायला भेटेल. खास करून असं म्हशीचं माप तुम्हाला घ्यायला भेटेल. हे बघा तिसऱ्या वेतामधलं म्हशीचं माप आहे. हे एकदम जाफराबादी पारडी <laughs> म्हटले जाते तरी चालतं. बघा कशी क्वालिटी, पारडीच्या पारडी, जाफराबादी म्हैस. गुजरात म्हटल्यावर विषयच नाही मित्रांनो क्वालिटीचा. बघा जबरदस्त क्वालिटी गुजरातची. जाफराबादी म्हैस असेल, गीर म्हैस असेल किंवा मग काठेवाडी शेळी, गीर गाय, कांकरेज गाय, सगळं मित्रांनो दुधाचं जनावर आहे गुजरातला. तुम्ही बघू शकतात क्वालिटी वगैरे, एक नंबर क्वालिटी शेळी आहे. अशा भरपूर शेळ्या आहेत, बाकी दाखवता येतात, बाकी दाखवता येत नाही, कारण की एवढे सगळे व्हिडिओ शूट करणं पॉसिबल नसतं. तरी तुम्हाला बऱ्यापैकी व्हिडिओ शूट करून दाखवतो. हे बघा शेळींचा व्हिडिओ. बाकी शेळ्या बसलेल्या आहेत, बाकी तिकडे कच्च्या शेळ्या पण बसलेल्या आहेत. तुम्हाला हे तोलावरच्या शेळ्या दाखवतोय, एकदम मांडीवरच्या, तुम्ही बघू शकतात. हे बघा, बघू शकतात शेळींची क्वालिटी वगैरे. हे बघा कासी कशात एकदम गड्डा फिटे फिटे का नाही एकदम. ही लेट आहे, हिला टाईम लागेल यायला, कच्ची ती. ही पण लेट आहे बघा थोडी क्वालिटी. ही पण बघा, तुम्हाला सडांवर मित्रांनो अंदाज लागेल, एकदम जवानीच्या शेळ्या आहेत. मोजून हे दुसऱ्या दुसऱ्या वेतातला शिंगडीवर जायचं नाही काठेवाडीचं, स्पेशली शिंगडी काठेवाडीची मोठी असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं लोक लेट लावत असतात, 2 दात किंवा 4 दात झाल्यावर ती पहिल्यांदा भरवत असतात ते. ती फक्त मोठी शिंगडीची, ती एक आणि ती तिकडे गेली. ह्या तिसऱ्या चौथ्यामध्ये असेल तसेल, बाकी सगळं तुम्हाला पहिल्या दुसऱ्या पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या अशा बघायला भेटतात. ही थोडी शिंगडी मोठी झाली. हे बघा काही काही शिंगडी खूप वाढून जाते. डिस्ट्रिक्ट वाईज मित्रांनो तिकडे पण क्वालिटी बदलत असते, जसा जिल्हा सोडला तशी क्वालिटी चेंज होत असते, बोकडवर असतं. तरी पण आपल्यापर्यंत जवळपास 8-8.5 मिनिटाचा व्हिडिओ आलेला आहे. टोटल क्वालिटी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सोनू धनगर, हे बघा सोनू धनगर आहेत. हे बघा पहिल्या पहिल्या वेतातल्या पाठी कशा पाठी एकदम. हे बघा दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या अशाच जवानीचाच माल आहे सगळा, जास्त पक्कड माल कोणी आणत नाही. हे बघा क्वालिटी ही पण बघा, एक नंबर मस्त मांडवीच्या शेळ्या भरपूर दिसत आहे हप्ताला, बऱ्यापैकी मांडवीच्या शेळ्या दिसत आहे बघा कशा एकदम गड्डा एक नंबर. ही बघा, ही थोडी लेट आहे पण. ही पण बघा, ही खील 15-20 दिवस महिना गेली पण. हे तिकडचे सगळे शेळी पालक आहेत बघा. हे लोक मित्रांनो तिकडं लय शेळी चारत असतात. एक एक व्यक्तीकडे 100, 150, 200 शेळी असते. यांचा मुख्य व्यवसायच तो आहे शेळी पालनाचा. म्हणून त्यांच्यापाशी 150-200 जरी शेळी असली तरी ती शेळीची हालत डगमगावत नाही, हालत टॉप क्वालिटीच दिसते, डबल हड्डीच माल दिसतो. कारण की त्या लोकांना माहिती आहे आपल्या शेळींचं पोटं कसं भरणार आहेत, कारण की त्यांना माहिती आहे शेळींचं पोट भरेल तर आपलं पोट भरेल. या दृष्टिकोनाने ते लोक काम करत असताना आपल्याकडे कसं आहे, आला का रिटायरमेंटचा पैसा, चला शेळीपालन करू. तर त्याच्यामध्ये मित्रांनो कुठंतरी <laughs> शेळीपालन फसतं. ही काळजी घ्यायची. जर तुम्हाला अनुभव असेल त्या गोष्टीचा तरच उतरायचं कुठल्याही धंद्यात. विदाऊट एक्सपिरियन्स घातक आहे थोडं. हे बघा, दुसऱ्या वेतातली ती पण मस्त क्वालिटीची काड्या बाल्ल्यामध्ये. ही पण बघा, कच्ची लेट आहे शेळी. अशा पण शेळ्या असतील, भरपूर शेळ्या आहेत अशा पण. हे बघा, ही दुसऱ्या वेतातली. आता बऱ्याच जणाला कच्च्या शेळ्या आवडतात. ही पण बघा क्वालिटी शेळ्यांची, ही पण थोडी लेटच आहे, चांगली पण क्वालिटी. हे बघा, हिला बोलतात चमक क्वालिटी, एक नंबर वस्तू आहे. हे बघा, ही पण थोडी आहेच मस्त क्वालिटीची पण. बघा क्वालिटी. घ्यायचं असेल तर लगेच संपर्क साधा. सोनूभाऊ धनगर, गणेश भाऊ बच्चे. गाडी येणार आहे 4 जुलै 2025 रोजी चाळीसगाव, जिल्हा जळगाव. हो हो, चाय ठेवली वाटतं, चहा बघा, चहा आहे ना. हे बघा, बकरीची दूधची चहा, क्या बात आहे. रानामध्ये जंगलामध्ये फिरायला आले बघा शेळ्या घेण्यासाठी. तिकडे बाजार नसतात मित्रांनो, असं फिरून फिरून शेळ्या जमा करायच्या, त्यांना टोकन द्यायचं, शेळीला कलर करायचा. म्हणजे ज्या दिवशी लोकल होते, पूर्ण गाडी लोड झाला त्या दिवशी गाडी भरून लोकल केली जाते, मग गाडी भरली जाते. खूप आहे अवघड आहे, कष्ट आहे प्रत्येक धंद्यामध्ये, सोपं कुठंच नाही पैसा कमवणं. ही बघा, अशी क्वालिटी काढणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. शेळ्या सगळ्याच आणतात पण क्वालिटी निघणं महत्त्वाचं आहे. अशी क्वालिटी निघाल पाहिजे. क्वालिटीची शेळी आहे, कच्ची थोडी पण एक नंबर क्वालिटी आहे. तिकडे मेंढ्या चरताय बघा, मेंढ्या पण आणतात बरं.